नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 star news.
रोटरी क्लब ऑफ VITA सिटीच्या 2025-26 या रोटरी वर्षासाठी नूतन पदाधिकाऱ्यांचा शपथविधी उत्साहात संपन्न झालाय. अध्यक्षपदी चार्टर्ड अकाउंटंट सचिन अबदर, सचिवपदी कुक्कुटपालन व्यावसायिक सागर म्हेत्रे, खजिनदारपदी आर्किटेक्ट सचिन भंडारे यांची एकमताने निवड करण्यात आली. रोटरी क्लब ऑफ विटाच्या शपथग्रहण सोहळ्याच्या अध्यक्षपदी भावी प्रांतपाल बेळगावचे प्रसिद्ध उद्योगपती अशोक नाईक व नूतन सहाय्यक प्रांतपाल मिरजेचे धर्मेंद्र खिलारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रोटरी परिवारास नवीन सहभागी झालेल्या डॉक्टर नरेन म्हेत्रे व स्वरूप पुणेकर यांचे VITA रोटरी परिवारात स्वागत करण्यात आले. यावेळी भावी प्रांतपाल अशोक नाईक यांनी आपल्या मनोगतामध्ये VITA रोटरी परिवाराच्या वतीने गेल्या 22 वर्षांपासून राबवलेल्या रक्तदान, अपंगांसाठी सायकली, जयपूर फूट, विश्रांती बेंच, शिक्षक दिन, वापरण्यायोग्य चांगल्या कपड्यांचे वितरण, महाविद्यालयांना पुस्तके प्रदान, विविध प्रबोधनपर व्याख्याने, विविध शाळांना शुद्ध पाणी यंत्रणा, डिजिटल क्लासरूम, वृक्षारोपण, शहर स्वच्छता अभियान यांसारख्या विविध समाजोपयोगी उपक्रमांच्या सातत्याबद्दल कौतुक केले. 230 देशातील 12 लाख रोटरी सदस्यांच्या माध्यमातून जागतिक रोटरीच्या वतीने जगातून पोलिओ हटवण्यासाठीचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवला जात असून यासाठी रोटरीने आजपर्यंत करोडो रुपयांचं योगदान दिले. सद्यस्थितीमध्ये जगभरात केवळ मोजके पोलिओ रुग्ण आढळले असून नजीकच्या काळात रोटरीने पाहिलेले पोलिओमुक्त जगाचे स्वप्न साकार होणार आहे. जागतिक रोटरीने शिक्षण, आरोग्य, जागतिक शांतता व पर्यावरण या विषयांवर आपले लक्ष केंद्रित करून काम सुरू ठेवल्याचं सांगितलंय. माजी सहाय्यक प्रांतपाल अभय गुळवणी यांनीही मनोगत व्यक्त केले. रोटरीचे मावळते सचिव रोहित दिवटे यांनी आपल्या स्वागतपर मनोगतामध्ये गेल्या वर्षभरामध्ये राबवलेल्या विविध समाज उपयोगी अनेक उपक्रमांची माहिती देऊन नूतन पदाधिकाऱ्यांकडे धुरा सुपूर्द केले. नूतन सहाय्यक प्रांतपाल धर्मेंद्र खिलारे यांनी समाजातील आहे रे व नाही रे या दोन वर्गातील सेतू बांधणीचे काम आंतरराष्ट्रीय रोटरीने गेल्या अनेक वर्षांपासून केलं असून यापुढे हे कार्य आणखीन व्याप्तीने व्हावे यासाठी VITA रोटरीने प्रयत्न करावेत असे सूचित केले. नूतन अध्यक्ष सचिन अबदर यांनी निवडीबद्दल आभार मानून येणाऱ्या वर्षात रोटरीच्या परंपरेस साजेसे व युनाईट फॉर गुड अर्थात चांगल्या कार्यासाठी एकत्र येऊया नव्या थीमला साजेसे काम करू अशी ग्वाही दिली. यावेळी VITA रोटरीचे संस्थापक किरण तारळेकर, डॉक्टर रामचंद्र नलवडे, प्रवीण दाते, नितीन पुणेकर, विक्रम जैन, अमृतराव निंबाळकर, डॉक्टर अविनाश लोखंडे, डॉक्टर सत्यजित साळुंके, सुरेश म्हेत्रे, रमेश लोटके, मनसूर पटेल, सागर म्हेत्रे, रोहित दिवटे, अनिल देशमुख, ॲडव्होकेट सचिन जाधव, बालाजी बाबर, सुनील शेट्टी, सचिन भंडारे, स्वरूप पुणेकर, डॉक्टर नरेन म्हेत्रे या सदस्यांची परिवारासह उपस्थिती होती. सूत्रसंचालन अनिल देशमुख यांनी केले तर आभार प्रदर्शन सागर म्हेत्रे यांनी मांडलेत. रमेश जाधव, 7 star news, Vita.